नमस्कार मित्रांनो, आज आम्ही आलेलो आहोत छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील श्री क्षेत्र भद्रा मारुती येथील मारुतीच्या दर्शनाला. शनिवारच्या दिवशी या ठिकाणी हजारो भाविक भक्त मोठ्या संख्येने दर्शनासाठी येत असतात. त्यामुळं भाविक भक्तांच्या लांबच लांब अशा रांगा लागलेल्या होत्या. सकाळी सकाळी लवकर गेलो तरी पण देखील एवढी प्रचंड अशी गर्दी होती की भरपूर वेळ दर्शनासाठी लागला. छत्रपती संभाजीनगर शहरापासून अगदी जवळ असलेलं हे श्री क्षेत्र भद्रा मारुती देवस्थान महाराष्ट्रामधील खूप प्रसिद्ध असं देवस्थान आहे. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून सनी दर शनिवारी मोठ्या संख्येने भाविक भक्त या ठिकाणी दर्शनाला येत असतात. हजारो भाविक भक्तांची अशी पण श्रद्धा आहे की जे तरुण तरुणी आहे, ज्यांचा विवाह जुळत नाही, असे लोक या ठिकाणी जर दर्शनाला आले तर त्यांचा विवाह सहजरित्या लवकर जुळतो, अशी फार मोठ्या प्रमाणात भाविकांची श्रद्धा आहे. त्यामुळं अविवाहित मुलं मुली महाराष्ट्राच्या कान्याकोपऱ्यातून सनी दर शनिवारी या ठिकाणी दर्शनासाठी येत असतात. हे ठिकाण छत्रपती संभाजीनगर शहरापासून अगदी जवळ आहे आणि जे लोक समजा <clears throat> बाहेर जिल्ह्यातून येतात त्यांच्यासाठी दोन तीर्थक्षेत्र जवळच आहे. म्हणजे एक म्हणजे भद्रा मारुती आणि जवळच असलेलं दुसरं तीर्थक्षेत्र म्हणजे बारा ज्योतिर्लिंगापैकी एक असलेलं श्री क्षेत्र वेरूळ. तर मित्रांनो, तुम्ही कधी आले होते येथे दर्शनासाठी हे मला कमेंट करून नक्की सांगा आणि माझ्या नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या सह्याद्री भटकंती यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करायला विसरू नका. जय भद्रा, हर हर महादेव, जय श्रीराम.